नेताजी सुभाष प्राथमिक विद्यालयात रांगोळी व रंगभरण स्पर्धा संपन्न. मानवत येथील नेताजी सुभाष शिक्षण संस्थेच्या नेताजी सुभाष प्राथमिक विद्यालयामध्ये आज मैदानी लिंबू चमचा रंगभरण स्पर्धा मुख्याध्यापक सुभाषराव डख यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आल्या. यावेळी सांस्कृतिक विभाग प्रमुख श्रीमती मीनाक्षीताई कहात यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आल्या. सविस्तर वृत्त. नेताजी सुभाष शिक्षण संस्थेच्या नेताजी सुभाष प्राथमिक विद्यालयामध्ये आज मैदानी लिंबू चमचा व रंगभरण स्पर्धा घेण्यात आल्या. यावेळी विद्यालयातील इयत्ता पहिली व इयत्ता दुसरीच्या मुलामुलींनी स्पर्धेत भाग घेतला. यावेळी सप्त सुप्तगुणांना वाव मिळविण्यासाठी, रंगाचे ज्ञान आत्मसात करण्यासाठी व सक्षम भारत पिढी घडविण्यासाठी जबाबदारी शिक्षकांवर असल्यामुळे विद्यालयातील बालकावर योग्य संस्कार शालेय जीवनात घडले तरच देशात भविष्य उज्ज्वल मार्गावर धावणार असल्यामुळे बालवयातच योग्य संस्कार घडावे म्हणून विद्यालयात उपक्रम घेण्यात येतात. त्यामुळे लहान मुलांच्या सृजनशक्तीचा विकास होत असतो. आज विद्यालयात लिंबू चमचा, रांगोळी व रंगस्पर्धा संपन्न झाल्या. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अनिल चव्हाण यांनी. बघूया पुढील प्रमाणे.